त्यांच्या गावात योजनांचा लाभ देण्याचा उपक्रम या शासनाने हाती घेतला आहे शासन आपल्या दारी म्हणजे हे शासन घरी बसत नाही तर लोकांच्या दारात जाऊन योजना देते शेवटी घरी बसून कामे होत नाहीत कोविडमध्ये ठीक आहे फेसबुक लाईव्ह करून कामे झाली पण लोकांमध्ये जाऊन कामे केली पाहिजेत पाऊस गारपीट झाल्यावर आमचे शासन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या समस्या ऐकून घेते लोकाभिमुख सरकार अशी स्पर्धा लागल्यावर महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागेल हे सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी सरकार स्थापन झाले आहे शेतकऱ्यांच्या मागे उभे राहणारे सरकार आहे महाराष्ट्राने महिला सक्षमीकरणाचे धोरण हाती घेतले आहे महिलेचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या खात्यावर रक्कम ठेवण्यात येते विरोधकांकडे शिव्या शाप देण्याशिवाय आरोप प्रत्यारोप देण्याशिवाय काही राहिलेले नाही काही लोकांचे रडगाणे सुरू आहे हे चोरलं ते चोरलं असं रोज सुरू आहे ठीक आहे चोरायची वस्तू आहे का ते विचार आहेत मी कोणताही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी घेतला नाही जे काही निर्णय घेतले ते महिलांसाठी हे सरकार सर्वसामान्यांचे आहे हे सरकार काम करणारे आहे हे सरकार म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी नाही तर माझं कुटुंब माझा महाराष्ट्र आहे सर्वजण या कुटुंबाचे सदस्य आहात मी सर्वांनाच मुख्यमंत्री समजतो माझ्या दृष्टीने मुख्यमंत्री म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे हीच पोटदुखी आहे हाच पोटशूळ आहे काही लोक गरीब खट खटाव म्हणायचे गरीब हटली नाही परंतु गरीब हटला गरीब संपला परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब व्यक्तीवर व्यक्तीला वर आणलं त्यांची गरिबी हटवली देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार देणारं रा, सरकार आहे हे घेणार सरकार नाही राज्यातील सर्वसामान्य न्याय देणारं सरकार आहे उद्योगपती पळाले अशी ओरड केली जाते उद्योगपतींच्या घराखाली तुम्ही बॉम्ब ठेवला तर उद्योगपती पळतील नाही तर काय करतील हे सरकार थांबत नाही बसत नाही वेगाने काम करत आहे गेल्या दहा वर्षात मोदींनी इतिहास घडवला आहे गेल्या पन्नास वर्षात अनेक आरोप झालेत दहा वर्षात मोदींच्यावर एकाही भ्रष्टाचाराचा आरोप विरोधक लावू शकले नाहीत शासन पे मतलब सरकार घर मे बैठता सरकार लोगों के द्वार पे जाता है और लोगों को मदत करता ये है। है हमारी योजना है आणि आपल्या राज्याचा अनुकरण इतर राज्य करू लागले कारण शेवटी घरी बसून काम होत नाही का होतात कोविड मध्ये ठीक आहे फेसबुक लाईव्ह झालं परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे फील्डवर उतरून काम केलं पाहिजे लोकांमध्ये गेलं पाहिजे शेतकऱ्यांचं नुकसान झालं अवकाळी पाऊस आला अतिवृष्टी झाली गारपीट झाली तर आमचं सरकार बांधावर जात आहे शेतात जात आहे लोकांना भेटत आहे शेतकऱ्यांना ऐकून घेत आहे आज जर आपण पाहिलं जर एखादं सरकार किती विजिबल आहे म्हणजे लोकांमध्ये दिसणार सरकार अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही तीन साडेतीन कोटी महिलांची तपासणी केली आपल्या प्रपंचात आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली आज अनेक योजना आरोग्य विभागाच्या आपण करतोय आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम हजारो लोक यायला लागले त्यामुळे विरोधकांकडे काय राहिलंय शिव्या शाप देण्याशिवाय आरोप प्रत्यारोप करण्या शिवाय त्यांच्या पाया खालची वाळू सरकली आहे आरोप प्रत्यारोप करत बसतात पण आम्ही हा एकनाथ शिंदे त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे काय राजकीय बोलत नाही हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे काय चोरायची काय वस्तू आहे ती ते विचार आहेत बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचे आचार बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं मी अभिमानाने सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलेही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाहीत जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी लोकांसाठी महिलांसाठी शेतकऱ्यांसाठी गोर गरिबांसाठी घेतले पहिले उद्योगधंदे आले की माझं काय माझं काय पेक्षा या राज्याचं काय मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं मी माझ्या गोर गरिबांना काय दिलं माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का असं काय लिखाव करार नामा का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला हो पाहिजे अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना व्यथा अडचणी दुःख तो जाणून घेतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हे सरकार सर्वसामान्यांचा हे सरकार काम करणार आहे हे सरकार तुमचं माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही ही माझं कुटुंब हे अख्खा महाराष्ट्र आहे तुम्ही सर्वजण या मुख्यमंत्र्याचे परिवार आहात कुटुंबीय आहात आणि मला तर वाटत हे मी सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो आणि मला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे परंतु माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस अशा प्रकारचं मी काम करतोय आणि हेच पोटदुखी आहे हीच पोटदुखी आहे हाच पोटसूळ आहे आणि म्हणून त्यांच्या पोटदुखीसाठी देखील राज्यामध्ये सातशे ठिकाणी बाबासाहेब ठाकरे आपला दवाखाना इलाज करून ठेवलेला आहे आणि वारणा धरणग्रस्त चांदोली अभयारण्यामधल्या काही मागण्या आहेत अडचणी आहेत त्या आपल्या धैर्यशील माने आणि गौरव नायकवडे यांनी माझ्याकडे दिल्या त्याच्याबद्दल एक तात्काळ बैठक घेऊ आणि आपण त्याच्यामधून निर्णय घेऊ लोकनायक न्यूज